Pachora येथून जवळच असलेल्या पीजे रेल्वे गेटजवळ कार आणि ट्रॅव्हलचा भीषण अपघात, सुदैवाने जीवितहानी टळली. अपघातात कारचे इंजिन रस्त्याच्या कडेला पडले, ट्रॅव्हलचे टायरही फुटले. रेल्वे गेट परिसरातील खड्ड्यांमुळे नागरिकांकडून त्वरित दुरुस्तीची मागणी. जळगावच्या पाचोरापासून जवळच असलेल्या पीजे रेल्वे गेटजवळ रात्री चारचाकी वाहन आणि एका खाजगी ट्रॅव्हल्समध्ये भीषण अपघात घडलाय. धडकेची तीव्रता इतकी होती की कारचे इंजिन रस्त्याच्या कडेला जाऊन पडले, तर ट्रॅव्हलच्या पुढील टायरचा स्फोटही झाला. सुदैवाने दोघेही वाहनातील प्रवाशांना कोणतीही जीवितहानी झाली नाही. या भागात मोठ्या प्रमाणावर खड्डे असल्यामुळे वारंवार छोटे मोठे अपघात येथे घडतच असतात. त्यामुळे या ठिकाणच्या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिकांकडून जोर धरीत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.